माननीय नामदार श्री संजयजी बनसोडे साहेब यांना उदगीरच्या जनतेने सलग दुसऱ्यांदा प्रचंड बहुमताने आमदार केल्याबद्दल आणि त्यांनी पहिल्या वेळेस नामदार असतानासुद्धा उदगीरचा एकदम विकास मोठ्या प्रमाणात केलेला आहे. तरी आम्ही एक लक्ष्मीनारायण मंदिर येथे आज साकडं घातलेलं आहे की सर्व कार्यकर्त्यांनी मिळून की संजय भाऊला परत एकदा नामदार करून उदगीरचा व राज्याचा पूर्ण विकास चांगल्या पद्धतीने करावा, हेच असे देवाला साकडे करून महाआरती केली.
आज आपण या ठिकाणी लक्ष्मीनारायण मंदिर उदगीर, अर्थात हे जे बालाजी बालाजीचं मंदिर आहे, मी बालाजीच्या चरणी प्रार्थना करतो की आप या ठिकाणी आपण आता जे नवनिर्वाचित आमदार म्हणून संजय भाऊ बनसोडे यांना दुसऱ्यांदा प्रचंड मतांनी इथल्या जनतेने, मतदारांनी निवडून दिले, त्याबद्दल जनतेचं मी सुरुवातीला या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि यानंतर बालाजी मंदिरामध्ये आताच आमचे युवा नेते बाळासाहेब पाटोदे यांनी महाआरती ठेवलेली आहे. पुन्हा एकदा उदगीरचा राहिलेला काही जो विकास आहे, प्रचंड विकास तर झालेला आहे, पण राहिलेला विकास पूर्ण करण्यासाठी बाळासाहेब पाटोदे यांनी बालाजी मंदिरामध्ये आता या ठिकाणी महाआरती केलेली आहे. संजय भाऊ बनसोडे यांना पुन्हा एकदा या सरकारमध्ये चांगल्या अ, खात्याचं एक मंत्रिपद मिळावं अशाच हीच भावना आमची या ठिकाणी सर्व मित्र परिवारांच्या वतीनं बालाजीच्या चरणी आम्ही अर्पण केलेली आहे. युवा नेते बाळासाहेब पाटोदे यांनी हे- या महाआरतीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मला विश्वास आहे या ठिकाणी की पुन्हा एकदा उदगीरचा अनुशेष भरून काढण्यासाठी संजय भाऊंना या ठिकाणी चांगल्या दर्जाचं एक मंत्रीपद मिळेल आणि ते मिळणारच, यामध्ये कुठली शंका नाही. म्हणून आम्ही सर्वांनी बालाजीच्या चरणी प्रार्थना केलेली आहे आणि
अं, तर आज आपण इथे सर्वजण बालाजी मंदिर येथे माननीय नामदार संजय भाऊ बनसोडे यांना परत एकदा मंत्रीपद मिळावे यासाठी या बालाजी मंदिरमध्ये आपण महाआरतीचा.